माझ्या मराठी बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. अशा मराठीचा भीमा सांगणाऱ्या ज्ञानेश्वराच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. जोडीत थोडेसे पीठ होते, पण चार भावांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम दे, ओम भिक्षाम. आतून एक कर्मठ माणूस आला. त्यांनी थारकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे इकडे, संन्यासाचाच पोरगा ना तू, भिक्षा पाहिजे का तुला? घे घे, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून जोडीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने जोडी उचलली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. कसं काय डोळे फाडून काय बघतोस, चल नी भिक्षा मागतोस. हं. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. हे मूर्ती तेवढीच तिच्या आई बाबांची आठवण होती. तिला चव झाली की ज्ञानदादा आहे. तिने पटकन राम रुकली आणि आपल्या भावांसाठी पान मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघं येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, हे काय दोघंच कसे, ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतो तो. सोपानानं उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलून आणते तिला. असे म्हणून मुक्ताई खोपटात गेली. हे हे खोपट म्हणजे तिच्या ज्ञानदादांचे एकांत जागा. गवत असलेल्या जागेल लढीन ते मजावून बसायचा. अगं बाई, दादाची जोडी तर इथंच आहे. अगं बाई, या जोडीवर तर माती आणि शेणाच्या गौऱ्या कोण्या दुष्टानं झालं असणार, म्हणून ज्ञानदादा रुसून बसलाय. ए ज्ञानदादा, टाटी उघड ना ज्ञानदादा. ज्ञानदादा ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्व योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वरागे योगी विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे वावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, कोणी वाईट वागलं तर क्षमा कर लोकांना, हे तू सांगतोय आणि स्वतःच रगून बसलाय. अरे या जोडीवर माती रंगरायांची बुद्ध जर भ्रष्ट झाली असणार, म्हणून तू का कष्टी होतोस? अरे शे शेत गवत तिथे तण शेयचेत, फुले फुलतात तिथे काटे खोपायचेत, केवढा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय ज्ञानदादा, सारा जगदीत अग्निसारखं दाग झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी जीभ चालली तर कोणी बत्तीशी तोडणार काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रसायचं. तुम्हा संत मंदिर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही योगेश्वराला तारायला हवं, हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा? हे दमलं रे मी ज्ञानदादा, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसरणारे राग, क्षमा कर लोकांना. तुझ्या जीवावर प्रेम करण्यासाठी दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात आच्छन्न समाजासाठी दार उघड, ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी दार उघड, तुला सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड, विश्वकल्याणासाठी घालीत असलेली साधे ज्ञानेश्वर गडबडून जागे झाले. मुक्ताईनी त्यांच्या अंथरूण पटलेल्या नरसांच्या कडोक दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघड दार उघडले. दारात उभं राहिलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू वास माझी उद्धार करती झाली आहेस. आता तू मला संतांच्या ठाई असलेल्या गुणांची आठवण करून देत आहेस. आता मला विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वराला दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग्. धन्यवाद.